प्रमाण वाढण्यासाठी तसा नादिष्ट एखादा खोंड सांभाळणारा उभारला पाहिजे.
होय होय ना होय. नाही नाही करणार करणार मी. थोडं मला काय होतंय, थोडं शाळा आणि हे ह्याच्यातनं त्या वस्तूला पण न्याय मिळाला पाहिजे ना.
हं.
ठेवलं तर आपण व्यवस्थित नाही का.
हं.
तुम्हाला फोटो पाठवलेत बघा.
ही ही गोष्ट उभारण्यासाठी सर म्हणजे तुमच्या ओळखीतून मित्रमंडळमधून जर कोण एखादा नादावला असेल पण त्याला मार्ग मिळत नाही,
अश आहे ना आहे ना.
माणूस समजावायला सांगायला गुरु दिशा ही मिळत नसते, पण धडपडणारा एखादा असतो समाजात,
खरं आहे की. आहे की आहे की.
मग त्याला काय करायचं म्हणजे हा चॅनल कंटिन्यू प्रसार करत राहायचं, कंटिन्यू शेअर करत राहायचं, मग त्यातनं सापडतो.
नाही आहे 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 त्यांना आवड आहे.
हम्म.
फक्त आमच्याकडे थोडा शर्यत विभाग जास्त असल्यामुळे काय होतं, लोकांच्या लक्षात येत नाही की काय केलं पाहिजे आपण.
साहेब खरं गायींची संख्या वाढवून चव वाढवून त्यांच्या हातात आहे चव वाढवायची जास्त.
काही का नाही. दोन दोन होय ना. खरं आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यापेक्षा शर्यत प्रेमींनी जर एखादी गाय पाळली तर सर्वसामान्य शेतकरी ही एकत्र गट्टा येऊन दिसू शकत नाही जगाला, मात्र शर्यत प्रेमी एकत्र येऊन जगाला दिसू शकतात. हे कुणाच्या लक्षात येणार?
खरं आहे खरं आहे. शोकांतिका आहे. खरं आहे
लय दुर्मिळ गोष्ट म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे.
खरं आहे. खोंड लोक खोंड दोन लाखाचा घेत आहे, गाय वीस हजारात मिळते तरी.
जन्म देणारे त्याला त्याला जन्म देणारे घेत नाही
हा ना, इन्स्टंट पाहिजे प्रत्येकाला, इन्स्टंट पाहिजे बघा साहेब.
आणि जन्म देणारे हा फुकट मागतोय माणूस आणि तिच्या पोटचा खोंड कोट कोट रुपयाला विकतोय आणि घेतोय माणूस.
हा ना, तेच तेच ते शोकांतिका आहे. आणि आमच्याकडे विकतच नाही गाई, अशाच देतात बरं का. आमच्याकडे ती अजून आहे.
असू दे की, पण ती असंच देणं ही गोष्ट बंद करायलाच पाहिजे.
<laughs>
आता मला सांगा, एखादी शोरूमची गाडी आणतो आपण, अशीच गाडी आणली तर तिची चव राहील का?
नाही नाही, खरंय
हम्म.
खरंय ना. तिला ओवाळून काय दोन पैसे देऊनच आणली पाहिजे.
आता लांब कशाला, एक माणसाच्या आयुष्यातली गोष्ट सांगतो, हुंडा नावाची. ज्या वेळेला मन मोकळेपणाने एकमेकाला हुंडा देतो, एकमेकाला रीतरिवाज करतो, त्यावेळेला ती गोडी आयुष्यातली बघा कशी राहते.
खरंय.
आणि ज्या वेळेला हुंडा काहीच नाही, रीतरिवाज काहीच नसतो, बघा त्या आयुष्यात किरी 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 किती राहते. म्हणून पाळायला देणं ही गोष्ट माझ्या बुद्धीत तर आता बसत नाही अलीकडे. कारण का, पाळायला दिल्यानंतर किंवा पाळायला घेणारा जुन्या पिढीतला माणूस हा टिकवत होता.
नाही आमच्याकडं आहे बरं का, दोन्ही पिढ्याचं आमच्याकडे आहे ना चांगलं कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
म्हणजे सांभाळायला देणं म्हणजे त्याच्याकडे जास्त झाल्यात म्हणून नाही, तर ती एखादी वस्तू उलट दुसऱ्याच्या दावणीला जावी की बाबा तुझ्याकडे आहे चांगलं, आमच्याकडं तर बऱ्यापैकी खायला प्यायला काय अडचण नाही.
पण दुसऱ्या बाजूला जनता विचार करते हिला कुठं मोल आहे,
हा ते आहे, ते आहे, तेवढं आहे,
मग पाळाय देतात म्हणल्यावर हिला कुठं मोल आहे मग.
खरं आहे. एकच त्या आपल्या गोबारसेला फोटो काढायचा तो गा दावणीला तिच्या नाक्या वाढल्यात का शिंग गुतलंय कोण बघत नाही.
हा,
खरंय, ही वस्तुस्थिती तुम्ही बोलला ते खरंय.
वेळेला झालेली जर्शी कोण पाळाय देतं का बघा. तेव्हा एखादी आता आता फॅड आले पाळाय द्यायचं, आता म्हणते जर्शी घेऊन जा म्हणतात, पण मागच्या दोन चार वर्षात जर्शी घेऊन जा कोण म्हणत होतं का?
<laughs> नव्हतं नव्हतं.
एखादी म्हैस घेऊन पाळाय जा म्हणत होतं का? ते नात्यात भाग वेगळा होता, घरातल्या घरात संबंध ज्यांचा आहे त्यांचा भाग वेगळा होता.
हम्म हम्म हा हा
पण आज जसं सातारा, सांगली, कराड ही जी एरिया आहे, सर्वसाधारण ह्या एरियातून चर्चा कानावर येते की आमच्यात फुकट पाळाय देतात, विकत घेत नाही.
हम्म खरंय. काय काहींनी मोकळी सोडलेले वावरात व्हिडिओ बघितलाय मी. बारकं चार महिन्याचं वासरू, दोन महिन्याचं असं सोडून दिलं.
समजा समजा साहेब तीच गाई एक लाख रुपयाला विकत घ्यावं लागते आणि एक लाख रुपयाला ही गाई जाते, ही जर चर्चा उदयास आली तर
खरंय. नाही ते आता आपलंच काम आहे. खरंय.
हा
तुमच्या एकट्या दुकट्याचं नाही, तुम्ही करताय ह्याला तर सलामच आहे, काही विषयच नाही म्हणजे नाही का. आणि मला आवर्जून आज ती बघितल्या बघितल्या तुमची आठवण झाली म्हणून तुम्हाला फोटो पाठवले मी की बाबा एक नजर खालनं तुमच्या गेल्यानंतर एक मार्गदर्शन मिळतं.
हम्म हम्म मग सर जागृत होण्यासाठी मी ज्याप्रमाणे ओरिजिनल काम करतोय, मूळ स्वरूपात काम करतोय, जेव्हाच्या तेव्हा कोणताही समोरच्या माणसाची ओळख व्यवस्थित न करून घेता माझं पेरतोय डोक्यात,
हम्म हम्म हम्म.
पण ते पेरत गेलं पाहिजे लोकांनी.
खरंय
आणि म्हणून मी स्वतः काय करतोय की त्या शरीर रचनेला, जातीगोतीला, त्या अवयवाला बघून एक योग्य किंमत करतोय मी.
खरंय.
लोक डायरेक्ट मला म्हणतात फुकट, मग ते फुकट बोलायची लोक कमी करायचे त्या.
हम्म हम्म हम्म
आता मला सांगा साहेब, आज आयुष्यात एक लाख दोन लाख रुपये शिल्लक असतात किंवा नोकरदार वर्ग धरा किंवा शेतकरी वर्ग धरा साहेब, असं तसं आयुष्यातला वेळ कुठेतरी वाया जातोच.
हम्म हम्म
थोडा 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 वेळ काउंट केला तर भरपूर वेळ वाया, तोच वेळ देशी गायला दिला तर.
खरंय खरंय खरंय
पहिलं उदाहरण. दुसरी गोष्ट, आयुष्यात खर्च करणारा पैसा इतर नको त्या गोष्टीला जरा काउंट करा वर्षभर, तो थोडा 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 पैसा जर देशी गायला दिला तर
<laughs> खरंय.
मग तो वेळ आणि तो पैसा जर आपण गायीला मिळवून दिला सगळ्यांनी, सुशिक्षित वर्गाने कमीत कमी हा,
हम्म हम्म
तर सुशिक्षित वर्गच करू शकतो.
खरंय.
आता तुम्ही माणसाला हे उलट कसं काय बोलताय, जगात तर आवाज आहे शेतकरी करतो.
नाही नाही नाही, तुमचं बोलणं खरं असतंय. तुमचं बोलणं कधीच उलटं वाटत नाही, तुमचं खरं असतंय आणि तुम्ही खरं तीच बोलता. मागच्या वेळी मी फोन केला होता त्याच वेळी तुम्ही मला सांगितलं. आणि असं स्पष्ट बोलणारी माणसं कमी असतात.
आजपर्यंत हा आजपर्यंत आवाज आहे की कुठलीही गोष्ट शेतकरीच करू शकतो. नाही, शेतकरी सिस्टीमनं वागत नाही, करू शकतो, शक्यता आहे त्याच्याकडे, पण तो करत नाही.
खरंय.
आणि नोकरदार वर्गाकडं किंवा ज्याच्याकडे खरंच प्रॉपर्टी चांगली व्यवस्थित आहे तर त्याला गुरु नसतो,
हम्म त्याला खरंय.
कारण तो पैसे कमवायच्याच नादात लागलेला असतो आणि तो इस्टेट मोठी करण्याच्या नादात लागलेला असतो.
हम्म
आणि तीच गोष्ट जर देशी गायला वापरली, साहेब काय लागतंय हो आपली देशी गाय वर यायला.
काय नाही काय खरं.
आता त्याच्या पुढचं उदाहरण सांगतो. आता सरकारनं एक घोषित केले नाव आपल्या देशी गायला, बरोबर आहे.
हो हो
समजा त्यांनी उद्या पुढची सिस्टीम राबवली आणि त्यांनीच आकडेवारी फिक्स केली तर मग आपलं काय व्हायचं?
खरंय खरंय.
त्याच्या
किती किती जणांच्या दावणीला बाबा हाय हो खिलारचा गोवंश.
त्याच्या पुढचं उदाहरण, आपले जर दहा रुपयाला विकत असेल तर सरकारनं दोन रुपये केल्यावर काय करणार तुम्ही?
खरंय.
अहो जगाला विनंती आहे म्हणून आताच दहा रुपये घ्या आणि आताच दहा रुपये द्या.
हम्म हम्म हम्म
उद्या सरळ सांगता येतंय, नाही माझे दहा रुपये मोजलेत, मी स्टॅम्प केलाय, नाही माझी व्हिडिओ केली, मी दहा रुपये दिलेत, मी देऊ शकत नाही तुम्हाला दोन रुपये.
खरंय
उद्या जर आपल्यावर कब्जा केला तर त्यांनी,
खरंय, अगदी खरंय.
साहेब डोळे झाकून रात्री झोपल्यावर मी विचार करतोय, मी केलेल्या कष्टाचं खरं जनतेने वापर करून घेतला पाहिजे आणि कुठंतरी उगवलं पाहिजे.
नाही घेते घेते. तुमच्या उलट आहे ना, तुमच्या व्हिडिओ तुमच्या बाकीच्यांसारखं काय फापट पसारा नसतोय, काय नसतोय. तुम्ही वस्तू दाखवता ती आणि ती माणूस बघितल्यानंतरच म्हणजे लक्षात येतं.
हा. म्हणून मी सतत सहजासहजी जनरली चर्चा करताना, गप्पा मारताना त्या वस्तूच्या मानाने किंमत सांगतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग भले लोक मला व्यापारी म्हणू द्या, भलं लोक मला एजंट म्हणू द्या, भलं ह्याचं काहीतरी काळा बाजार आहे म्हणू द्या,
नाही नाही नाही. लोकांना आता हे बघा, लोकांना कसं असतंय, लोकांना आता बोलणाऱ्याला तर तोंड धरता येत नाही, पण जे जाणकार माणसाला आमच्यासारख्या, म्हणजे आम्ही तर काय लई जाणकार नाही, पण माणसं कळतात. तर तुमची ती ही कळती, ते त्या खिल्लारबाबतचं प्रेम कळतं, तुमची आत्मीयता कळती.
मुळात बेसिकच मी सांगतो की विकूच नका,
हम्म हम्म
देऊच नका. तुमच्या आयुष्यातली दुसरी कामं कमी करा, पण त्या देशी गायीला वेळ द्या.
बरं. तिकडं तिकडं खरंय.
पण त्यातून जर त्या माणसानं जर विकाय काढली तर मला सांगा, त्याला जर आपण स्वतःचा वेळ देऊन सांगतो विकून विकून, जर त्याला चव समजत नसली तर मग घेणाऱ्याला तर चव समजली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मग जो आता मला कळतं ना, मला माहिती आहे बाबा हा माणूस चांगल्या परिस्थितीचा आहे, हा माणूस चांगलं दर देऊन घेऊ शकतो.
खरंय.
मग त्या माणसाला त्याच्या इस्टेटच्या मानानं त्या वस्तूची दर त्यानं केलं पाहिजे, एक माझा उद्देश आहे.
हम्म.
पण मी काय प्रत्येकाची इस्टेट बघायला जात नाही, म्हणून म्हणतोय सरळ पद्धतीनं भेटा, म्हणजे समोर माणूस ओळखू येतो कोणत्या परिस्थितीचा.
हम्म. हा हा खरंय खरंय. नाही भेटू आपण एकदा नक्की नक्की भेट.
नाही तुम्हाला म्हणत नाही मी वैयक्तिक.
नाही नाही मी नाही नाही तसं नाही, मी खरोखर म्हणजे म्हणजे तुम्ही इकडे यायचं नाही, मी तिकडे येणार एक दिवशी सुट्टीत.
तर माणसांच्या सरळ पद्धतीच्या भेटीचा अर्थच मी हे हा पेरलाय की माणूस माणसाला ओळखू येतो.
खरं.
लोकांचं मत काय आहे, राज तुम्ही एवढ्या का किमती सांग,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी एक आकडे त्यांच्या मानाने सांगतो ना त्या खिलारच्या.
नाही बरोबर आहे.
मग घेणाऱ्यांच्या मनात फुकट आणि कमी दरातच असल्यामुळे त्याचा योग्य आकडाच होत नाही.
हम्म.
हे आजची अवस्था आहे सर, काय करायचं. आणि तुमच्यासारखी थोडीफार आहेत जागृत, पण त्यांनी हालचाल केली पाहिजे.
नाही करू नक्की. मी बघा व्हिडिओ पाठव हे फोटो पाठवले तुम्हाला.
बर.
वस्तू लय भारी आहेत बघा ना, म्हणजे एखादं म्हणत यायला काय म्हणजे, पण त्याला ते ही काय नैसर्गिक वेतन कळत नाही, काय नाही काय नाही, इंजेक्शन आणायचे हे करायचं, बाकी काय त्या दुधासाठी बी नाही, काय नाही काय नाही, चेअरमन आहे ते कारखान्याचे, पण त्यांनी ठेवलंय म्हणजे ते ते तो अभिमान आहे आपल्याला.
हा बर
तेव्हा जर्शी ठेवण्यापेक्षा त्यांनी ती ठेवलंय.
बरोबर बरोबर.
चालतंय, बघा फोटो बघा, थोडं मार्गदर्शन करा, काय कसं काय कसं त्यातलं ते.
बघतो एकच मिनिट,
हां हां
बघतो, चेक करतो.
चालेल
मेसेज आता आत्ता डाटा चालू केला असल्यामुळे मेसेज थोडं उशीर येतोय.
चालेल <laughs>
किंवा जरी आता मेसेज नाही आला तरी आल्यानंतर आवर्जून तुम्हाला मी
चालेल चालेल नक्की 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 नक्की
रिप्लाय देतो. ठीक आहे, मला वेळ भेटला तर मी आवर्जून येतो, तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही आवर्जून या.
नक्की नक्की. नाही मीच येणार तुमच्याकडं.
आणि तुम तुम्हाला वैयक्तिक प्रत्येकाला स्वतः जाऊन सांगायला वेळ नसतो प्रत्येक शेतकऱ्याला,
नाही येतो मी, उलट शेतकरी चार पाच घेऊन येतो तुमच्याकडं, की जे करू शकतात ते ही गोष्ट करू शकतात.
किंवा शेतकरी वर्गातून आपल्याला जागा करण्यासाठी प्रत्येकाच्या उंबरठ्याला प्रत्येकाला जायला वेळ नाही.
खरं आहे.
म्हणून हा आपला चॅनल उंबरठ्यापर्यंत पोच करायचा.
नाही पोहोचवणार आणि आमच्यासारख्याचं काम तेच आहे हो.
कमीत कमी एखादी व्हिडिओ, कमीत कमी एखादा फोटो किंवा एखादी मुलाखत ही दररोज शेअर करायची.
हम्म,
हा नियम जरी पाळला तरी तुमच्या हातून जागृती झाल्यासारखं झालं.
हम्म.
म्हणजे कोणतरी तुम्हाला जवळचा माणूस विचारतो ना, सर हा व्हिडिओ कोणाचा आहे, सर हा चॅनल कोणाचा आहे.
बरोबर आहे की कोणाचं आहे. नाही माझं असतंय बऱ्यापैकी. आता ते काय होतं थोड्या कुठल्या मर्यादा की एक आपण त्या क्षेत्रात असल्यामुळे थोडंसं
हम्म हम्म
माझ्याकडे आता साहेब तुम्हाला सांगतो पाच हजार पाच हजार मुलांच्या पालकांचे फोन नंबर, व्हॉट्सॲप ग्रुप सगळं.
लय मोठं पुण्याचं काम तुमच्या हातनं घडणार आहे,
हो
लय मोठं पुण्य घडणार आहे. का तर आज इथं माझ्या एरियात शिक्षकांना लाजवेल असं मी तुमची परत मुलाखत घेऊ शकतो. आणि ती जर लिंक चुकून माझ्या भागात पडली किंवा तुमच्या ओळखीचे माझ्या भागात शिक्षक कोणी असू शकतात लिंकमधून,
हो हो
त्यांना लाज वाटेल ना की हा माणूस आपल्या जवळ असून कधी याला संपर्क आपण केला नाही किंवा ह्या माणसाची गोष्ट आपण अंमलात आणली नाही. लाज जरा तर वाटली पाहिजे आपल्या स्वतः जीवाला.
खरं आहे. नाही नाही
अशी प्रत्येक शिक्षकाला इथं वाटलं पाहिजे,
खरं आहे.
कारण शिक्षकाकडे पैसा आहे.
अहो शिक्षकाचं कामच ते नाही, पैसा जाऊ द्या पण काम ते योग्य दिशा दाखवणं, योग्य मार्गदर्शन करणं. आणि ह्या नव्या पिढीला आपण जर आदर्श घालून दिला
अहो एखाद्या शिक्षकानं जातीवंत जागृत करणाऱ्या व्यक्तीचं जरी दोन मिनिटाचं भाषण ठेवलं किंवा दोन मिनिटाचं लेक्चर जरी ठेवलं तर शिक्षक वर्ग जागा होईल पहिल्यांदा.
तर काहीच अडचण नाही. हो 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 खरं आहे.
आणि ज्याच्या दारात गाई नाही ना तो शिक्षक पहिल्यांदा दर काढून घेईल, त्याच्या एका पगारीची गाई घेऊ दे, काय अडचण आहे.
एका पगारात ते दहा येत्याला.
अहो तो भाग वेगळा, पण एक जनरल सांगितलं, एका पगाराची एखादी गाई जरी घेतली तर त्याच्या त्या शिक्षकाकडून मरणाची जागृती होईल.
हं. खरं आहे
आयला ह्या या शिक्षकानं, ह्या या गुरुजीनं, ह्या या सरानं या किमतीची ही गाई घेतली, नेमकी गाय कसली आहे, नेमकी गाय कोणाकडून घेतली, त्यांच्याकडूनच का गाय घेतली.
खरं आहे.
अहो ह्या जन्मात आहे तोपर्यंत सर करायला मिळणार आहे.
नाही करणार, अहो मी करणार. म्हणजे तुम्हाला माझा स्वभाव माहीत नाही, फक्त मला काय होतं की हे अंतर नोकरी आणि घर हे अंतर थोडंसं जास्त असल्यामुळं, पण तसे मित्र जोडीदार तुम्ही मगाशी मला एक मार्ग दाखवला,
हा हा तर आज तुम्ही हा
चला बाबा मी घेऊन देतो तुझ्याकडे ठेव,
बरोबर, हा सोपा मार्ग आहे. माझं शेअरिंग करत चला, सर्कल मिळत जाईल तुम्हाला.
आहे की नाही? नक्की नक्की,
आता तुम्ही माझं कौतुक केलं किंवा चॅनलचं कौतुक केलं किंवा मी बरा वाटतो किंवा माझं चॅनलच काम बरं वाटतं, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर,
हे सर तुमच्यापर्यंतच ठेवू नका, हे पुढं पाठवा. आणि पुढं पाठवल्यानंतर तुम्हाला
नक्की. तुम्हाला किती रिप्लाय येतील ते बघा. <chuckles>
तुम्हाला अर्ध कच्च ओळखणारे पूर्ण ओळखतील.
हो, खरं आहे. खरं आहे.
परत तुम्हाला चालून समोरून शेतकरी येईल, जर तुम्हाला वेळ नाही, एक तुमच्या नावाची गाय माझ्याकडे द्या, मी तिला चारा टाकतो आणि दूध तुम्ही अर्ध घ्या, मी अर्ध दूध घेतो. वासरू विकल्यानंतर तुम्हाला अर्धे पैसे, मला अर्धे पैसे होतील.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
अशा सिस्टीमनं साखळी वाढवू शकतो.
आता तीच आहे. आता ती आत्ता जी वासरू बारकं टाकलंय मी, मला इतकं आवडलंय, त्याला दूध पुरणा.
हा. हम्म. हम्म हम्म.
तुम्ही बघा फक्त ते हे करून बघा, नंतर आपण परत बोलू.
होय होय. आणि ज्या वेळेला तुम्ही पूर्ण ह्यात पडाल.
नाही नाही, ते मला इतकं आवडलं, तुम्ही बघा ना, ते इतकं म्हणजे भारी आहे ना.
हा हा. ठीक आहे.
ठीक, धन्यवाद.
आलेत मेसेज आलेत, चालू राहू.
खूप वेळ घेतला तुमचा, पण बरं वाटलं सकाळी सकाळी उलट फ्रेश वाटलं चांगल्या माणसाशी बोललेले.
नाही मॅसेज <laughs> मेसेज आलेत. असं बोलणं किंवा प्रतिसाद म्हणजे माझं पुण्य म्हणायचं किंवा माझ्या कर्माचं फळ आहे.
चालेल, ठीक. नाही नाही, पुण्य, अहो तुम्ही पुण्यच करताय, तुम्ही खूप मोठं पुण्य करताय. फक्त ते त्याला वेळ लागतो थोडा, असू द्या, ते तुम्हाला पण मान्य आहे, मला पण मान्य आहे, पण करू आपण काहीतरी ह्या ह्याच्यात करू, नक्की करू. आणि कधी काय वाटलं मला हक्काने फोन करायचा की सर.
आलेत फोटो आले. होय होय.
हां <laughs>
फोटो आलेत सर, चांगले आलेत.
हां,
लहान वासराचे आलेत दोन
करेक्ट.
आणि एक खोंड आहे ना मोठ,
हां, कोंड आहे, मोठा कोंड आहे.
आणि लाल शिंगाची गाई आहे.
हां, बरोबर.
हो हो. नाही चांगले, सांभाळणी पण चांगली केली आहे आणि वस्तू पण चांगली आहे.
हो हो हो, एकदम गुलाबी कातणीची.
हो हो. आणि ह्याच्यात खोलवरच आत्मविश्वास लागण्यासाठी खोलवर वेळ द्यावा लागतो. हे पुढचं
हम्म हम्म. खरं आहे, खरं आहे.
आलं का लक्षात तुमच्या? किंवा त्याचं भविष्यातलं रूप कसं निघणार आहे हे आज समजण्यासाठी कधीतरी पाठीमागं कष्ट केलेलं असावं, तेव्हा आजचं नाही तर उद्याचं समज.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. खरं आहे.
म्हणून तुम्ही जर आजपासून ह्याच्यात पडलात ह्या कामात, तर उद्या भविष्यातली वस्तू आज ओळखू शकता, हे दिवस येऊ शकतात.
<laughs>
साहेब बोलेल तेवढं कमी आहे. भेटून आपण भरपूर काय बोलू.
हो ना, नक्की नक्की, चालेल.
चांगली वस्तू चांगली. हो.